आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील शिवनी बांध जलाशयाजवळ मारुती ओमनी व क्रिस्टा इंडिका यांची आमोरासमोर धडक होऊन फार मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही गाड्यांमधील चार व्यक्ती गंभीर जखमी झाले. शिवनी बांध वळणावर साकोलीवरून सानगडीकडे जाणारी क्रिस्टा इंडिका आणि सानगडीवरून साकोलीकडे येणारी मारुती ओमनी यांच्यात आमोरासमोर जोरदार धडक झाली. ही घटना आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजता घडली. या अपघातामध्ये ओमनीमधील दुर्वास चुन्नीलाल कापगते राहणार सेंदूरवाफा व मोरेश्वर महादेव सोनवाने राहणार उमरी हे गंभीर जखमी झाले असून त्यांना जिल्हा रुग्णालय भंडारा येथे नेण्यात आले व क्रिस्टा इंडिकामधील अलमस खान व मनीष खान यांना साकोलीच्या रुग्णालयात पाठविण्यात आलेले आहे. या घटनेची नोंद साकोली येथील पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे. बातमी आवडल्यास आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.